रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझं प्रिया लाईफस्टाईल चॅनल आहे. तर त्यानुसार मी आज म्हणलं चला क्लिनिंगचा काहीतरी भाग दाखवावा म्हणून मी आज हा व्हिडिओ काढला आहे. तर आता संक्रांतसुद्धा जवळ येते, तर म्हणलं चला टी आधी सुरुवातच आपण टी व्ही युनिटपासून सुरुवात करूया. तर इथे मी काही छोट्या शोच्या वस्तू ठेवल्या आहेत, तर त्या म्हणलं आता क्लीन करून घ्यावं आणि तुम्हालासुद्धा दाखवावं की कसं नीटनेटकं ठेवावं. शक्यतो सगळेजण आता छानच ठेवतात घरं आपापली. तर इथे मी माझं क्लिनिंग दाखवते. तर इथे सर्व वस्तू मी एका जाळणीमध्ये, जी ही जाळी आहे त्याच्यामध्ये काढून घेतल्या आणि त्या छोट्या छोट्या वस्तू असल्यामुळे खूप केअरली करावं लागतं. आता ह्या वस्तू मी काढून घेतल्या आहेत शोच्या फ्लावर्स. तर हे मला क्लीन करायचं आहे, पण मी शक्यतो जास्त करून हे खूप नाजूक असल्यामुळं डिशवॉश याच्या साहाय्यानेच ते क्लिनिंग करते. मी नुसतं नॉर्मल डिशवॉश टाकले, ते जास्त फेस छोटं भांडं घेतलं असल्यामुळं फक्त नॉर्मल एकदाच डिप करून साईडला ठेवते, जेणेकरून थोडी जर धूळ असेल तर ती निघून जाईल. सेम अशा पद्धतीने ते दोन तीन मिनटं मी ठेवले. आता डायरेक्ट नळाखाली धुणार आहे पटपट, कारण हे खूप नाजूक असतात. एखादं माझ्याकडून एक तुटलंसुद्धा गेलेलं आहे. ह्याच्यातला एक बॉयच होता वाटतं, हे चार होते, त्याचं हे नॉट तुटले. आता आपण हे वॉश करून घेऊया. तर इथे मी वॉश करून झाले, तुम्ही पाहू शकता किती फ्रेश मस्त दिसतात. तर हे महिन्यातून पंधरा दिवसातून एकदा केलं तर मग धूळ पण जास्त साचत नाही. हे छोटे छोटे खाचे आहेत त्याच्यामध्ये मग राहून जाते धूळ. तर हे आपण सुकत ठेवूया एका साईडला. बाकीचे फ्लावर्स डिशवॉशच्या साहाय्याने क्लीन करून घेऊ, धुवून घेऊया. ते पण नॉर्मल पाण्यामध्ये डीप करून लगेच काढायचे, जास्त ठेवायचे नाही, जेणेकरून मग हे निघून जातात पानांच्या पाकळ्या फुलांच्या. आता हे जे पानं हे जे आहेत ते मी नुसतं डिशवॉशमध्ये बुडवून आणि मग धुवून घेतले आणि यांना लगेच ते धूळ निघून जाते आणि एकदम मस्त फ्रेश दिसतात. नळाखाली धरलं तरीसुद्धा पण थोडंसं डिशवॉश टाकला की जी धूळ आहे आणि एक भारी चमक दिसते, तुम्ही ते पाहू शकता. मस्त धुवून निघतात ते, जास्त वेळ लागत नाही आणि सुकायलासुद्धा सोपं पडतात हे.
हे सर्व फ्लावर्स, हे झाडं, हे मी सर्व डिशवॉशने क्लीन केले. आणि हे खालचं व्हाईट असल्यामुळे थोडंसं घासणी लावावीच लागते, थोडंसं काळपटपणा दिसला की लहान मुलांचे हात जातातच, काही ना काहीतरी त्यांचे उद्योग चालूच असतात. तर ह्या गोष्टी पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा केल्या की एकदम भारी वाटतं, फ्रेश वाटतं. सणासुदीला तर आपण करतोच, पण नेहमी जर केलं तर आपलं स्वच्छसुद्धा राहतं आणि दिसायलासुद्धा छान वाटतं हे. आणि ह्या वस्तू नीट ठेवल्या की छान राहतात त्या. दुर्लक्ष केलं तर मग त्या खराब होतात आणि मग टाकून देण्याची वेळ येते. तर तसं न करता व्यवस्थित महिन्याच्या महिन्या किंवा पंधरा दिवसांनी जरी क्लिनिंग केलं तर ते खूप छान फ्रेश वाटतं. तुम्ही पाहू शकता धुतल्यावर किती सुंदर दिसतात आपले फ्लावर्स, असं वाटतच नाही की ते नकली आहेत म्हणून. आता इथे सर्व एक एक माझं धुवून झालं आहे. आता ते थोड्या वेळाने मी सुकत टाकेन. आणि कलरफुल फ्लावर घेतले तर भारी वाटतं आणि दिसायला पण छान वाटतात. एक कलरचे मला नाही आवडत, तर मी कलरफुल घेतले हे सर्व तुळशीबागेमधून. तुळशीबागेमध्ये स्वस्त भेटतात ह्या गोष्टी. एकच दुकान, बरेच दुकान असतात, बाहेर बसलेले सुद्धा असतात, पण मेन जे फ्लावरचं दुकान आहे तिथून मी ह्या वस्तू घेतलेल्या. आता हे सर्व क्लीन करून झाले. ही जी सायकल जी आहे ती पण मला स्वस्तच पडली होती, फ्लावर सकट अडीचशे का दोनशेला भेटली होती. पण ह्या गोष्टीला घेऊन चार वर्ष झाले, पण अजूनही ते एकदम फ्रेश वाटतात. जर आपली महिन्याच्या पंधरा दिवसांनी जर क्लिनिंग असेल तर आपल्या वस्तू नेहमी छानच राहतात. आणि हे आतमध्ये थर्माकॉल जे असतं स्पॉन्ज टाईप ते आहे, त्यामुळे त्यात पाणी जरी गेलं तरी ते सुकून निघून जातं. कोणतीही फ्लाव शोची वस्तू घेतली तर विचार करूनच ती घ्यावी लागते. तर हे सुद्धा क्लीन करायचं आहे, पण मला कॅमेरा पकडायला कोण नसल्यामुळं मी आधीच हे क्लीन करून घेतलं होतं पूर्ण. टी व्ही युनिट सुक्या कपड्याने पूर्ण पुसून घेतला, त्याला ओला कपडा लावायचा नाही, नाहीतर डिस्प्ले खराब व्हायची शक्यता असते. तर जेवढा कोरड्या कपड्याने क्लीन करता येईल किंवा जो आपला ब्रश असतो त्याच्याने सुद्धा आतले जे खाचे असतात ते सुद्धा क्लीन करायचे. हे बाकी सगळं मी ओल्या कपड्याने आणि थोडंसं शा डिशवॉशचं क्लिनिंग जो शॅम्प शॅम्पूचं पाणी करून त्याने क्लीन केलं. आणि हे ज्यात तुम्हाला दिसतंय ते मी काही नेहमी काढत नाही, दोन महिने तीन महिने किंवा एखादा मोठा सण म्हणजे दिवाळी गणपती आले की मग काढते. आणि हे एकटी काढत नाही, मला जमत नाही ते एकटी काढायला. आणि हे माझे खालचे कप्पे आहेत.
त्याच्यामध्ये इस्त्री, लाईटीचं हे अशा सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. इथं देवाचं एक कप्पा ठेवला आहे, जे मला रोज लागतं ते देवाचे वस्त्र, रांगोळी, हे इलेक्ट्रिकल इथं वस्तू आहेत. आणि इथे ह्या वस्तू ठेवल्यात, हत्यारे, हातोडी, स्क्रूड्रायव्हर. आणि इथे त्यांच्या फाईल्स हे त्या आहेत, कागदपत्रे कसली, दवाखान्याच्या फाईल्स हे मी इथं ठेवत असते, म्हणजे कुठेही शोध शोधायची वेळ लागत नाही. आता हे बऱ्यापैकी सुकले तर म्हणलं चला लावून घेऊया. आणि हे पटपट इझिली लावून लावलं जातं आणि पडतसुद्धा नाही थर्माकॉलमुळं ते. आणि कलरफुल फ्लावर्स खूप छान दिसतात. आणि आपण एखादी वॉश करून एखादी गोष्ट जेव्हा आपण पूर्ण सेट करून लावायला जातो तेव्हा भारी वाटतं, कारण अगोदर ते क्लीन करून एकदम भारी दिसतात, त्यामुळे आपल्याला काम करायलासुद्धा उत्साह छान येतो. इथे बऱ्यापैकी माझं लावून झालं होतं. आता मला एक एक वस्तू आपण लावून घेऊ. आणि जेव्हा आपण हे लावायला घेतो ना तर खरंच आपल्याला भारी वाटतं की एकदम फ्रेशपणा येतो आपल्याला पण सुद्धा. तुम्ही पाहू शकता किती मस्त फ्रेश वाटत, जसे काय आत्ताच नवीन आणलेले आहेत अशा प्रकारे दिसतात. आणि आपल्याला काय वस्तू फक्त वरच्याच वस्तूंमध्ये आपण हे क्लिनिंग करायचं, कुठलाही वस्तू प्रोडक्ट आणून ते क्लीन नाही. आपलं शॅम्पूचा पाणी घेतलं तरी चालेल किंवा डिशवॉशेस जे असतात त्यांनीसुद्धा थोडासा फेस करून हे क्लीन करू शकतो आपण. आता मी हे सर्व लावून घेते. लावल्यानंतर तुम्हाला एक फायनल लुक नक्कीच दिसेल की एकदम भारी वाटतं. मी फर्स्ट टाईम हा क्लिनिंगचा व्हिडिओ टाकला आहे. जर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की भारी वाटतंय म्हणून. फायनल लुक नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की आवडलं म्हणून. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन नवीन गोष्टी शिक शिकायला भेटतील आणि तुम्हाला पाहायलासुद्धा भेटतील. माझा जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.